साक्ष आहे. या बहिणीच्या मुलाला 1.5 महिन्यापासून ताप येत होता. या त्रासासाठी या बहिणीने त्याला 7 वेळा हॉस्पिटलमध्ये नेऊन आणलं. त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट देखील केलं, तरी देखील त्याच्या मुलाला बरं वाटत नव्हतं. या त्रासासाठी बहीण या केंद्रामध्ये त्याला प्रार्थनेसाठी घेऊन आली आणि रविवारच्या दिवशी शेवटला आशीर्वाद घेत असताना सेवा करणार ब्रदराकडून त्यांनी प्रार्थना करून घेतली. त्या प्रार्थनेच्या द्वारे या बहिणीच्या मुलाला प्रभूचा स्पर्श झाला आणि त्याच्या तापाचा त्रास निघून गेला. आणि त्यानंतर ही बहीण सांगते की त्याने साक्ष देखील दिली. साक्ष दिल्यानंतर पुन्हा त्यांना त्रास व्हायला लागला. त्यामुळे या बहिणीच्या जीवनात खूप भीती भरली. या त्रासासाठी या बहिणीने निवासी शिबिरमध्ये भाग घेतला. त्यांच्या मुलाने पण भाग घेतला. शिबिरच्या दुसऱ्या दिवशी या बहिणीला आणि मुलाला या प्रभूचा स्पर्श झाला. त्या या बहिणीच्या जीवनातली भीती निघून गेली आणि बहिणीच्या मुलाच्या जीवनातला तापाचा त्रास देखील पूर्णपणे निघून गेला. आता 3 आठवडे झाले, पूर्णपणे बहीण आणि त्यांचा मुलगा देखील बरा आहे.
Praise the Lord. काय तुमच्या मुलाला होत होतं? 1.5 महिन्यापासून तापाचा त्रास होता. मग कुठं कुठं तुम्ही फिरवलं? हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. सात वेळा तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण तापाचा त्रास गेला नाही. काय त्याला सांगितलं होतं तापाला? टायफर. हे टायफर डोक्यामध्ये गेला अशा प्रकारे. मग तुम्ही इकडे येऊन प्रार्थना करून घेतली, तुम्हाला थोड्या वेळा बरं वाटलं. रविवारच्या दिवशी इकडे प्रार्थना करून घेतली, बरं वाटलं, पण परत ताप सुरू झाला आणि तुम्हाला भीती वाटली.
काहीतरी होतं का काही नाही.
तुम्हाला असं वाटायला लागलं की या मुलाला काहीतरी आता होईल, म्हणजे राहणार नाही असं वाटतं, एवढी भीती भरली. मग तुम्ही निवासी शिबिरमध्ये भाग घेतला आणि तेव्हापासून आता तुम्हाला भीती वाटते? आता काय वाटतं? आता बरं वाटतं, आता तसं होणार नाही असं वाटतं. आता ताप येतं मुलाला? कोणा बरं केलं? येशूने. जोरात टाळ्या प्रभू येशूला धन्यवाद. या प्रभू येशूला त्यांचं जीवन, त्यांच्या मुलाचं जीवन आशीर्वाद आहे.
साक्ष आहे. एक वर्षापासून जेव्हा या बहिणीला मासिक पाळी यायची तेव्हा पुष्कळ तिच्या पोटामध्ये दुखायचं. या त्रासासाठी ही बहीण प्रार्थनेला येत राहिली, प्रार्थनेमध्ये भाग घेत राहिली, आजाकृती त्या प्रार्थनेमध्ये विश्वासाने पोटावर हात ठेवत राहिल्या. त्या क्षणी या बहिणीला प्रभू येशूचा स्पर्श झाला. ही बहीण म्हणते की आताच्या महिन्यात या बहिणीला मासिक पाळी येऊन गेली, पण त्यांच्या पोटात दुखला नाही, तर पूर्णपणे व्यवस्थित येऊन गेली, तिला काही त्रास झाला नाही.
Praise the Lord. काय तुम्हाला त्रास होता? मासिक पाळीचा त्रास होता तुम्हाला. हा कधीपासून होता? एक वर्ष झाला तोपर्यंत तुम्हाला मासिक पाळीचा त्रास होता. मासिक पाळी यायची तेव्हा वेदना व्हायच्या, पक्क दुखायचं आणि त्याच्याकरता तुम्ही प्रार्थनेला येत राहिले, येत राहिले, विश्वासात भाग घेत राहिले आणि मग आता मासिक पाळी येऊन गेली.
आता 2 दिवस झाले गेले
काहीच नाही दुखलं. कोणा बरं केलं? येशूने. जोरात टाळ्या देऊन प्रभू येशूला धन्यवाद द्या. प्रभू येशू आपल्या जीवनाच्या आशीर्वाद.
बहिणीची साक्ष आहे. एक महिन्यापासून त्यांचा उजवा हात आणि उजवा पाय दुखायचा. तसेच हातापायाला वलसारखी यायचे. त्या त्रासासाठी तिने एका रविवारच्या दिवशी प्रार्थना करून घेतली. त्या प्रार्थनेच्या द्वारे या बहिणीला प्रभू येशूचा स्पर्श झाला. आता 2 आठवडे झाले, ते पूर्णपणे बरे आहे. तसेच या लहान मुलीची साक्ष आहे. दोन रात्री ती पुष्कळ रडायची आणि खिजलेली होती. तेव्हा या बहिणीने तिच्यासाठी विश्वासाने प्रार्थना केली. त्याच्याद्वारे त्यांच्या मुलीला प्रभू येशूचा स्पर्श झाला. आता ही मुली रडते, पण जास्त रडत नाही.
Praise the Lord. तुम्हाला काय त्रास होता? उजवा हात दुखत होता आणि उजवा पाय दुखत होता. कधीपासून? एक महिना झाला. तोपर्यंत हा त्रास तुम्हाला चालू होता. मग त्याच्यासाठी काय केले तुम्ही? गेल्या रविवारी इकडे प्रार्थना करून घेतली, जे सेवा कर त्यांच्याकडून. तेव्हापासून आता तुम्हाला बरं वाटतं. 2 आठवडे झाले, आता दुखत नाही. उजवा हात पण दुखत नाही, उजवा पाय नाही दुखत. कोणा बरं केलं? येशूने. जोरात टाळ्या देऊन प्रभू येशूला धन्यवाद देऊया. प्रभू येशू आपण तुझा आशीर्वाद.
आहे. आईना 2 महिन्यापासून मासिक पाळीचा त्रास व्हायचा. ही आई म्हणते की मासिक पाळी आल्यावरती खूप त्यांच्या पोटामध्ये वेदना व्हायच्या. हा त्रास त्यांना 2 महिने झाला. तेव्हा तिसऱ्या महिन्याचे मासिक पाळी येण्या अगोदर या आईने त्यासाठी प्रार्थना करून घेतली. त्या प्रार्थनेच्या द्वारे या आईला प्रभू येशूचा स्पर्श झाला. आता आई म्हणते की तिसऱ्या महिन्याची मासिक पाळी त्यांना येऊन गेली, पण पूर्णपणे व्यवस्थित येऊन गेली, काही त्रास झाला नाही, तर पूर्णपणे व्यवस्थित आली.
Praise the Lord. काय त्रास होता तुम्हाला? तुम्हाला मासिक पाळी यायची 2 महिन्यांनी यायची. हा, दर महिन्याला यायची.
वेदना व्हायची.
वेदना व्हायच्या. महिन्याला मासिक पाळी.
मासिक पाळी याच्या अगोदर पण वेदना व्हायची ना, आली का अजून ती वेदना व्हायची.
जास्त व्हायची.
वेदना व्हायची जास्त.
जास्त व्हायची. मग तुम्ही मासिक पाळी येण्या अगोदर इकडे येऊन समक्ष सांगितलं मंगळवारच्या दिवशी, हा, रविवारच्या दिवशी सांगितले आणि रविवारच्या दिवशी तुम्ही प्रार्थना करून घेतली. तेव्हापासून आता म्हणजे किती?
मासिक पाळी 15 दिवस झाले.
15 दिवस झाले मासिक पाळी येऊन गेली.
येऊन गेले, आता वेदना झाली.
आता वेदना झाल्या नाही. कोणा बरं केले तुम्हाला? येशूने. जोरात टाळ्या देऊन प्रभू येशूला धन्यवाद द्या. प्रभू येशू आपण.